श्रीरामपूरमध्ये गावठी कट्ट्यासह तेवीस आरोपींना अटक, सात लाख ब्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक स्वराज्य निवडणूक विशेष मोहिमेअंतर्गत कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथ घारगे यांनी अवैध अग्निशस्त्र धारकांवर विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथक श्रीरामपूर शहरात गस्त घालत असताना त्यांना गुप्त माहिती मिळाली की तीन इसम गावठी कट्टा विक्रीसाठी बेलापूरहून श्रीरामपूरकडे येत आहेत. अनारे हॉस्पिटल समोर सापळा रचून कारवाई करत पथकानं वाहन अडवलं आणि तिन्ही आरोपींना ताब्यात घेतला. झडती दरम्यान एक गावठी कट्टा, चार जिवंत काडतुसे, होंडा सिटी कार आणि तीन मोबाईल फोन असा मिळून सात लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक आरोपी आनंदा यशवंत काळे, रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल बबन सोजवाळ, विजय यशवंत काळे. आरोपी आनंद काळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर चोरी, दरोडा तसेच आर्म ऍक्ट मिळून नऊ गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, अंमलदार गणेश लोंढे, फुरकान शेख, संतोष खैरे, योगेश कर्डिले, बाळासाहेब गुंजाळ, रमीज राजा अत्तार, अरुण मोरे यांच्या पथकाने केले. प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. Twenty four live Maharashtra news साठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, श्रीरामपूर.